आणि कविता एक झाड. चिंगीने लावलं एक झाड, झाडाला म्हणाली लवकर वाढ, तुला रोज घालीन पाणी, तुझ्यासाठी गाईन गाणी. गाणी ऐकून फुलं फुलतील, फुलपाखरांचे थवे झुमतील, फुलतील फुलं छान छान, हसत राहतील पान पान पानन पान. आपण या कवितेचं वाचन करू. कवितेचं नाव आहे झाड. कवितेचं नाव काय आहे? झाड. चिंगीनं लावलं एक झाड, झाडाला म्हणाली लवकर वाढ, तुला रोज घालीन पाणी, तुझ्यासाठी गाईन गाणी. गाणी ऐकून फुलं फुलतील, फुलपाखरांचे थवे झुमतील, फुलतील फुलं छान छान, हसत हसत राहील पानन पान. मैत्री. मैत्रीमध्ये काय आहे? इथे रेयांश, इकडे इथे हा एक मुलगा आहे, हे एक झाड आहे आणि इकडून हत्ती येत आहे. हा हत्ती बघून या मुलाला भीती वाटली, तर हा मुलगा काय झाला, या झाडावरती चढला है ना. हा मुलगा या झाडावर चढला, ठीक आहे. मग हत्तीच्या जवळ आला आणि याला काहीच नाही केलं आणि याला याच्या जवळ उभा राहून शांतपणे उभा होता. तर मग याला काय वाटलं, हा हत्ती चांगला, त्याने काय केलं, याच्यावर मैत्री केली. मग काय केलं, त्या झाडावरची जे फळे होती या मुलांनी या हत्तीला दिली है ना. आणि त्याच्यानंतरच्या चित्रामध्ये काय होतं, म्हणजे हा हत्ती जो आहे फळे खाऊन दूरवर निघून गेला. अशा प्रकारे मैत्री किंवा हे मुलगा आणि हत्ती दोघंही, हा मुलगा हत्तीवर बसून कुठेतरी दूर निघून जात आहे, अशा प्रकारे चित्रामध्ये दाखवायला पाहिजे आहे ना. आणि जी मैत्री झाली तर मग हा मुलगा हत्तीच्या पाठीवर बसला आणि दूर कुठेतरी निघून गेला, अशा प्रकारे दाखवायला पाहिजे. चित्रे पहा. मुलगा कुठे उभा आहे? मुलगा कुठे उभा आहे? झाडाजवळ है ना. मुलगा कोणाला घाबरला? मुलगा कोणाला घाबरला? हत्तीला. मुलगा झाडावर का चढला? कारण त्याला भीती वाटली. मुलाने हत्तीच्या सोंडेत फळ का दिले? कारण त्याची मैत्री झाली है ना. हत्तीला आनंद का झाला? कारण की त्या मुलाने त्याला फळ दिले, त्याच्यामुळे त्याला आनंद झाला. गोष्टीतील मुलांच्या जागी तुम्ही असता तर तुम्ही काय केले असं सांगा. तुम्हाला माहीत असलेली मुलांच्या चातुर्याची एखादी गोष्ट सांगा है ना. प्रत्येक चित्रात काय दिसते ते विचारावे. विद्यार्थ्यांना प्रत्येक चित्रासंबंधी प्रश्न विचारण्यास सांगावे. पुढे काय घडले असेल ते विचारावे. विद्यार्थ्यांनी सांगितलेले शब्द वाक्य फळ्यावर लिहावे, वाचून दाखवावी है ना. इथे हा मुलगा भेट होता, मग हा झाडावर चढला हत्ती आल्यामुळे. मग हा या हत्तीने काहीच नाही केलं, मग याला वाटलं हत्ती चांगला आहे, मग याची मैत्री झाली. मग या मुलाने काय केलं, या मुलाने या हत्तीला फळ दिली है ना. मग यांच्यामध्ये मैत्री झाली. तर मग काय झालं असेल, हा मुलगा या हत्तीच्या पाठीवर बसला असेल आणि दूर निघून गेला असेल है ना.
बरोबर ना? मुलांनी काढलेली चित्रे पहा, बोला आणि चित्रावरून गोष्ट सांगा. हे काय येते? हा कासव आणि ससा यांची गोष्ट आहे.
झाड.
कासव आणि सशामध्ये काय होते, एकदा शर्यत लागते की कोण जोरात धावते, कोण शर्यत म्हणजे शर्यत जिंकू शकतो धावणीमध्ये, आहे ना. तर एकदा काय होतो, ससा कासवासोबत शर्यत लावतो. त्याला खूप अभिमान असतो की मी खूप धावू शकतो, मी खूप धावण्यामध्ये एक्सपर्ट आहो. या नेहमी तो मग काय करतो, कासवाला म्हणतो तू खूप स्लो आहेस, चल आपण शर्यत लावू. मग कासव एक दिवशी त्रासून जातो आणि ते म्हणतो ठीक आहे लावू आपण शर्यत. मग एक लकीर हे करतात, इथे तयार करतात, इथे इथून कासव आणि ससा धावायला सुरुवात करतात. तर मग काय करतो हा ससा धावतो धावतो आणि इथे येऊन थांबतो. आणि त्याला वाटते कासव खूप दूर आहे, याला काय वाटतं खूप लांब आहे कासव, मी थोडासा आराम करतो. मग हा एका झाडाखाली बसतो, तिची फळे खातो झाडाची आणि तो झाडाखाली झोपतो. काही वेळात त्याला खूप झोप लागते, गाढ झोप लागते, तो झोपूनच राहतो. कासव काय हळूहळू हळूहळू समोर जातो आणि जिथे ते शर्यतीचं स्पॉट असते, जिथे शर्यत जिंकण्याचा लास्ट स्पॉट असते, हे झाड असते, इथपर्यंत हळूहळू जातो आणि ते जाऊन पोचतो. काही वेळाने काय होतं, ससा जागा होतो, त्याला पाहतो कुठे आहे कासव, त्याला कासव दिसत नाही. मग तो कासवा झाडापाशी जातो, त्याला मग तो कासव तिथे दिसतो. मग तो कासवाला म्हणतो, मित्रा तू शर्यत जिंकलास, मी शर्यत हारलो आहे, कारण की मला अभिमान होता की मी खूप जोरात धावू शकतो म्हणून, पण ते तसं नाही आहे, तू हळूहळू चाललास परंतु तू सतत चाललास आणि मी गर्वामध्ये होतो, मी झोपून गेलो, त्यामुळे मी शर्यत हारलो. आणि त्याला तो माफी मागतो, है ना. अशा प्रकारे गोष्ट आहे. दुसऱ्या चित्रामध्ये काय ते पाण्याचा नळ चालू आहे, ते पाणी वाहत आहे. तर पाणी वाहणं योग्य आहे का, चांगली गोष्ट आहे का? नाही. म्हणून ही मुलगी काय म्हणते, पाणी वाचवा जीवन वाचवा.
जीवन वाचवा.
कारण आपल्याला पाणी ही पिण्याकरता आवश्यक असते, आहे ना. पाणी असं वाया घालवू नये, है ना. पाणी कधीच काय वाया घालवायचं नसते. असं प्रकारे पाणी वाया घालू आपण तर काय हो, दुसऱ्याला पाणी प्यायला मिळणार नाही, है ना. आपल्या आंघोळीसाठी पाणी नाही मिळणार. आज बघ नळ नाही आला तर आपल्याला आंघोळीला पाणी नाही आहे, है ना. म्हणून पाण्याचा कधी अपव्यय करू नये, नळ चालू कधीच ठेवू नये, है ना. याच्यावरून हे समजायला येते. लेसन चौथा, धडा चौथा, चित्रवर्णन. याच्यामध्ये चित्र पहा आणि सांगा म्हणते. चित्रामध्ये काय काय आहे ते, हे चित्र आहे बघा. याच्यामध्ये चित्र, हे एक चित्र आहे पूर्ण. याच्यामध्ये या चित्रामध्ये काय काय आहे ते बघायचं आहे आणि आपल्याला सांगायचं आहे. चित्रामध्ये हा एक मुलगा छत्री, पाऊस येत आहे चित्रामध्ये आणि रोडवरती पाणी पसरलेलं आहे आणि या पाण्यापासून वाचण्याकरता काही लोक इकडे तिकडे पळत आहेत, काही मुलं आहेत, काही मुली आहेत. हे दोन मुलं, हे हा एक मुलगा आहे, दोन मुली आहेत, त्याची छत्रीखाली त्यांच्याशी छत्री आहे आणि हे जातात पाण्यामध्ये. हा एक मुलगा आहे, याच्यावर सिंगल छत्री आहे आणि हा पाण्याच्यापासून संरक्षण होत आहे. तर हा ना. इथे हे बाबाजी आहेत, इथे घोंगडी टाकलेली आहे यांनी आणि हे घोंगडी टाकून पाण्यामध्ये जात आहेत वावरामध्ये. हे मुलगी आहे एक, हिच्यापाशी रेनकोट आहे आणि हे पाण्यामधून पावसामध्ये जात आहे. हा मुलगा याच्यापाशी शाळेचा दप्तर आहे, बस्ता आहे आणि याने बस्ता डोक्यावर घेतला आहे आणि पावसापासून हा वाचत आहे. हे काका आहेत, यांच्यापाशी काहीच नाही आहे. हे झाडाखालून हे जात आहेत. झाडावरती काय आहेत? पक्षी आहेत काही, आहे ना. हे पक्षी आहेत, पक्ष्यांचे पिल्ले आहेत झाडावरती. हे इकडे मुले पाण्यामध्ये खेळतात, काही मुलं आहे ना. काही मुलं काय करतात? पाण्यामध्ये खेळतात इथे, आहे ना. काय करतात मुलं?
पाण्यामध्ये खेळतात.
खेळत आहेत. हे इकडे हे दोन माणसं काय करतात इकडे?
पाहत आहे.
हे बघत आहेत, आहे ना. आणि हे मुलं इथे खेळत आहेत. हे इथे पावसाळ्यात शाळेमध्ये जातात हे मुलं. काही मुलं शाळेतून घरी येतात, आहे ना. अशा प्रकारे कवितेचं नाव काय? गाऱ्या गाऱ्या भिंगोऱ्या. गाऱ्या गाऱ्या भिंगोऱ्या, आहे ना. भिंगोऱ्या इथं मला वाटतं इथे या पावसात गोल गोल फिरणाऱ्या मुलांचा खेळ. भिंगोऱ्या म्हणजे गाऱ्यागार पावसात भिजत गोल गोल फिरणाऱ्या मुलांचा खेळ. हां, तर ही कविता आहे. टपटप टपटप पडती गारा, पटपट पटपट वेचू साऱ्या, पकडून धरता वितळून जा गेल्या, गाऱ्या गाऱ्या भिंगोऱ्या. गडगड गडगड मेघ गरजती, चमचम चमचम विजा चमकती, थुई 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 मोर नाचती, गाऱ्या गाऱ्या
विक्टोरिया.
गाऱ्या गाऱ्या भिंगोऱ्या.
भिंगोऱ्या.
थरथर थरथर थंडी वाजते, हाक आईची ऐकू येते, घरात जाऊनी स्वच्छ होऊया, गाऱ्या गाऱ्या भिंगोऱ्या.
थंडी वाजते. विंगोऱ्या.
इथे काय शब्दार्थ आहे? मेघ म्हणजे ढग. गाऱ्या गाऱ्या भिंगोऱ्या काय आहे? पावसात भिजत गोलगोल फिरणाऱ्या मुलांचा खेळ. म्हणजे त्या खेळाला काय म्हणतात? गाऱ्या गाऱ्या भिंगोऱ्या, है ना. टप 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 टप
टप टप टप टप पडती गारा.
पडती गारा, पटपट पटपट वेचू साऱ्या, पकडून धरता वितळून गेल्या, गाऱ्या गाऱ्या भिंगोऱ्या.
वेचू साऱ्या. विंगोऱ्या.
गडगड गडगड मेघ गरजती, कुठून बस. गडगड गडगड चमचम चमचम विजा चमकती, चमचम चमचम
मेघ गरजती. विजा चमकती.
थुई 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 मोर नाचती, थुई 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 थुई
मोर नाचती.
गाऱ्या गाऱ्या भिंगोऱ्या. थरथर थरथर थंडी वाजते, थरथर थरथर थंडी वाजते, थरथर थरथर
थंडी वाजते.
थरथर थरथर थंडी वाजते, हाक आईची
थंड. ऐकू येते.
घरात जाऊन स्वच्छ होऊया गाऱ्या गाऱ्या.
विंगोऱ्या.
मेघ म्हणजे काय होते? ढग. मेघ म्हणजे ढग.
ढंग.
ही कविता कशाबद्दल आहे? ही कविता पावसामध्ये खेळ खेळणाऱ्या मुलाबद्दल आहे.
पावसाळ्यावर. छोटे छोटे बच्चे.
पावसामध्ये गारा उचलणाऱ्या, ज्या गारा पडतात त्या त्यांच्याशी खेळणाऱ्या मुलाबद्दल आहे. ही कविता कोण म्हणत आहे? ही कविता ह्या तीन मुली म्हणत आहेत.
ते दोन मुलं.
ह्या कविता ह्या मुली म्हणत आहेत. विजा चमकतात, हां, एक मुलगा आणि दोन मुली म्हणत आहेत.
हे एक मुल आहे.
विजा चमकतात तेव्हा तुम्हाला काय वाटते?
भीती.
भीती वाटते. हां, टप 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 पडणाऱ्या काय असतात?
विक्टोरिया. गाऱ्या गाऱ्या.
टप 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 पडणाऱ्या असतात गारा. थुई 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 कोण नाचतो?
मोर असतो.
मोर नाचतो. गडगड करणारे कोण असतात? गडगड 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 गडगड.
थंडी.
मेघ गरजती.
मेक करे.
थळथळ थळथळ
थंडी वाजते.
थंडी वाजते. चमचम चमचम वीज चमकते.
वीज चमकते. वीज वीज चमकते.
चमचम चमचम वीज चमकते. ठीक आहे. शेवटी अक्षर जुळणारे कवितेतील शब्द सांगा.
तुई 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 मोर नसते.
हां, शेवटी अक्षर जुळणारे कवितेतील शब्द सांगा, है ना.
टप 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 टप.
चमकती, नाचती, है ना, भिंगोऱ्या, साऱ्या, है ना, हे आहे नाचती, चमकती, भिंगोऱ्या, साऱ्या, है ना, आणि गारा, साऱ्या, है ना, आणि चमचम चमचम, गडगड गडगड, है ना. मग काय म्हणते? टपटप गडगड यासारखे नाट्यमय शब्द कवितेत आलेले आहेत. असे आणखी शब्द सांगा म्हणते. तर काय आहे? थरथर, है ना, थुई थुई, गडगड, टपटप, पटपट, है ना, हे शब्द आहेत. त्यामध्ये फरक सांगा म्हणते. फरक सांगा, काय आहे याच्यामध्ये फरक?
हे बघा, इकडे हे बॉल, पण इकडे नाही आहे.
हां
याच्या इकडे चेन आहे येलो येलोसी, पण इकडे नाही आहे.
हां
याच्या पायामध्ये लेस बांधले, पण इकडे नाही आहे.
हां
इकडे झरणा इकडे आहे.
हां,
अजून याच्याकडे पॉकेट आहे, पण याच्याकडे नाही आहे.
बरोबर. हां, नेक्स्ट. या गटात न बसणारी आकृती ओळखा, त्यावर अशी मार्क करा म्हणते. याच्यामध्ये कोणती आकृती वेगळी आहे?
हे
सर्कल, है ना. याच्यामध्ये कोणता वेगळा आहे?
हे
हे याचे डोळे वरती आहेत. याच्यामध्ये कोणतं वेगळं आहे?
हे
हे हा सर्कल आणि त्रिकोण आहे. बाकी सर्व स्क्वेअरमध्ये स्क्वेअर आहे, ट्रँगलमध्ये ट्रँगल आहे, सर्कलमध्ये सर्कल आहे, पण याच्यामध्ये ट्रँगलमध्ये सर्कल आहे, म्हणून हे वेगळं आहे. ठीक आहे. हे काय आहे?
अर्धा न.
न, हा शून्य आहे, हा अर्धा न, हा न, हा आहे पूर्ण न, हा आहे अर्धा ग, हा पूर्ण ग, हा भ,
हे न पूर्ण न. ग. हे म ब.
ट.
ट, ड, ई.
ड. छोटी ई.
हां.
मोठी प.
मोठी ई. अर्धा प.
अर्धा प, अर्धा प, पूर्ण प.
पूर्ण प. फ.
फ.
है ना?
प.
प, श.
श.
फ.
फ, ल, क, र, ब, व, र, श, ज, स, ट, ट, ढ, म,
ल, क, र, ब, व, र, श, ज, स, ट, ठ, ढ, न, म, भ, न.
न, ब, न, म, भ, न, मोठी ई.
मोठी ई. नंतर मग अक्षर जुडवा. अ पासून सुरुवात करा. अक्षरे वाचत वाचत झाडातून बाहेर काढा. हां, या अक्षरांना हे इथे कोड जाडा आहे, याच्यातून वाचून वाचून या अक्षरांना बाहेर काढायचं आहे. अ, आ, इ, ई, उ, उ, रू, लू, ए, ॲ, ऐ, ओ, आ, औ, अम, आहा.
ई, उ, उ, रु, ल, ऐ, ऐ, ओ,
क, ख, ग, घ, अंग, च, छ, ज, झ, इ, ट, ठ, ड, ढ, न, त, थ, द, ध,
ट, न, त, म, द, र, ठ, न,
ध, न, प, फ, ब, भ,
ब, ब, म, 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 य, र, ल, व, ज, षटकोन श, ह, ह,
भ, म, म, य, र, ल, व, श, षटकोन श, स, ह, ड, ळ, क्ष आणि हे ज्ञ.
द,
अशा प्रकारे आपण काय केलं, अक्षर बाहेर काढलो आपण.
ञ.
विद्यार्थ्यांना अक्षर झाडातील सर्व अक्षरांच्या ओळख करून द्यावी. यापूर्वी दिलेल्या अक्षरांचा सराव घ्यावा. विद्यार्थ्यांना झाडातील अक्षरे गटागटात वाचण्यास सांगावे. कोणत्याही अक्षरापासून सुरुवात करून उलटसुलट अक्षरे वाचून घ्यावी. विचारलेले अक्षर दाखवण्यास वेळ द्यावा. हे काय? हे काय आहे?
काय?
कोणतं अक्षर आहे?
अ, आ, इ, अ, अ, आ, इ, ऐ, औ.
औ. हे कोणतं आहे? आ.
आ.
हे कोणतं आहे?
अ.
अ. हे कोणतं आहे?
आ.
हे?
ई.
हे?
मोठी ई.
हे?
उ.
हे?
ऐ.
हे?
मोठा उ.
हे?
त्र.
रू.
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 लु.
लू.
ल.
लू. हे?
लु. अ.
ए.
ए.
ॲ.
आ. ऐ.
ऐ. ओ.
ओ.
आ. आ. औ.
औ.
अम.
अम.
हे.
का अ आ ई, थांबा, मला वाचू द्या. अ आ इ ई उ ऊ ऐ ऐ ओ अम अम आहा आहा.
आहा.
क ख ग ठ काय हे?
घ.
घ ड.
अंग.
अंग. च.
च. लेसन कोणता आहे? गंमत कोडे. ठीक आहे. अ, आ, ओ, औ, अम या अक्षरापासून तयार होणाऱ्या शब्दांची चित्रे शोधा, दाखवा, त्यांची नावे सांगा. हे काय आहे? अडकित्ता.
अर्किता.
अडकित्ता. हे काय आहे?
Ice cream.
Ice cream. हे काय आहे?
आम.
आम. हे काय आहे?
अंगुठी.
हे काय आहे?
आरसा.
आरसा. हे काय आहे?
अननस.
अननस आहे ना. हे काय आहे? अंगरखा.
अंगरखा.
हे काय आहे?
अंडा.
अंडा है ना. हे काय आहे?
थो.
ओठ.
होट.
ओठ है ना. अशा प्रकारे हे शब्द आहेत.
होट.
ओठ. लेसन नंबर 9, धडा नंबर 9, वाचूया आणि गिरवूया. खालील चित्रे पहा, नावे वाचा आणि गिरवा. हे काय आहे?
पेन.
पेन. हे काय आहे?
वही.
वही. हे काय आहे? फळा.
फळा.
फळा. हे काय आहे?
रिक्षा.
रिक्षा. हे काय आहे?
कैरी कैरी.
कैरी. हे काय आहे?
रुपये.
रुपया.
रुपया.
रुपया. हे काय आहे?
पेढा. पेरू.
पेरू. हे काय आहे?
अंगुठी.
अंगठी.
पोलीस.
पोलीस. हे काय आहे?
चौक.
चौक. हे काय आहे?
अस अस.
ऊस.
ऊस.
हे काय आहे?
पपाया.
पपई.
पपई. एक.
एक.
लसूण. तबला. झोका.
झोका. ठीक आहे, थांबा थांबा थांबा. अक्षरे योग्य दिशेने कशी गिरवायची याचे प्रात्यक्षिक दाखवा. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांकडून वरील शब्द लिहून घ्यावे, हां, वाचून घ्यावे आणि वेगळ्या शब्दांचा सराव करावा. धडा 10, ओळखा पाहू. धडाचं नाव आहे ओळखा पाहू. हे काय आहे?
इमारत.
हे मासा.
मासा.
हे चिमणा.
चिमणी. चिमणा.
हे गुलाब.
गुलाब.
हे हे हौद.
पतंग. हौद.
हे रुमाल.
रुमाल.
हे बैल.
बैल.
हे घोडा.
घोडा.
हे कुत्रा.
कुत्रा.
हे फूल.
फूल.
हे केळी.
केळी.
काय म्हणते? प्रत्येक चित्राचे नाव विचारावे. नाव फळ्यावर लिहावे. ते नाव पाहून नावातील गाळलेली अक्षरे विद्यार्थ्यांना लिहायला सांगावी. सर्व नावे पूर्ण केल्यानंतर वाचून घ्यावी. यापेक्षा वेगळी चित्र जमा करावी. त्यांच्या नामपट्ट्या तयार कराव्या.
पोरीसाठी आणलं.
नामपट्ट्या व चित्र यांच्या जोड्या गटागटात जुळवण्यास सांगाव्या.
तिला राखी बांधून
नामपट्ट्यावरील शब्द वाचून घ्यावे, लिहून घ्यावे.
पैसे भी देंगे लेकिन.